Back to my mini vlog Rutuja lifestyle या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर चला तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे आमची केशरची आंब्याची बाग. चला तर या मग. तर आंब्याला ना आता खूप छान मोहर यायला लागलेला आहे. सगळ्या आंब्याला मोहर नाही आला बरं का, कुठे कुठेच आलेला आहे. तसा तर बऱ्याच म्हणजे बऱ्यापैकी जी झाडं आहेत ते मोहरने कवर झालेली आहेत. छोटी झाडं आहेत त्यांनासुद्धा भरपूर मोहर आलेला आहेत आणि काय काय खूप मोठी झाडं आहेत त्यांना मोहर नाही असं झालेलं आहे. म्हणजे लहान झाडांना आहे आणि मोठ्या झाडांना नाही असं सुद्धा झालेलं आहे. आणि बरेच अशी म्हणजे आता हे झाड आहे तर ह्याला जास्त मोहर नाही आणि हे झाड आहे तर ह्याला खूप मोहर आहे, तुम्ही पाहू शकता. तर बरं आणि बरेच असे आंब्याची झाडं आहेत की त्याला छोटे छोटे असे आंबेसुद्धा लागलेले आहेत, जे की आता म्हणजे कैऱ्यात रूपांतर व्हायला लागले. छोटेच आहेत बरं का, आणखीन मोठे नाहीत. आणि तर मला सांगा कुणाकुणाला आवडतो केशरचा आंबा, हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंट नक्की करत जा. आणि तुम्हाला जर माझे ब्लॉग आवडत असतील, माझा चॅनल आवडत असेल, माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला कधीही विसरत जाऊ नका. कारण कमेंट केलं म्हणजे मला आणखीन समजतं की आपले व्हिडिओ कसे आहेत कसे नाहीत. काही चूक असेल तरीसुद्धा तुम्ही सांगू शकता की हा बाबा हा म्हणजे हे व्हिडिओमध्ये तुम्ही असं दाखवायला पाहिजे होतं, हे दाखवायला पाहिजे होतं. आणि कसं तुम्ही प्रश्नोत्तरं केली माझ्याबरोबर तरच या व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये सुधारणा होऊ शकते. आणि काहीच नाही तुम्ही व्हिडिओ स्किप करू म्हणजे व्हिडिओ बघून तुम्ही एक्झिट झाला तर काहीच लक्षात येणार नाही ना की तुम्हाला नक्की आवडला आहे का नाही. आवडला तर आवडला म्हणा, नाही आवडला तर नाही आवडला म्हणा. हे तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे किंवा आम्हाला हे तुमच्या व्हिडिओमध्ये खूप आवडलं, नाही आवडलं असं सुद्धा त्याचासुद्धा मी तुम्हाला रिप्लाय देऊ शकेल. आणि प्रत्येक आंब्याच्या ह्याच्यावरती पिवळं निळं असं तुम्हाला स्टिकिंग पेपर दिसत आहे, तर ते स्टिकिंग पेपर जे डास किडे वगैरे जे काही येतात संध्याकाळचे सकाळचे असे आंब्याचा मोहर खाण्यासाठी, त्याच्यासाठी ते स्टिकिंग लावलेलं आहे. तर ते त्या स्टिकिंगला ना बरेच म्हणजे खूप किडे वगैरे चिटकलेले होते. आणि आंब्याचं झाड हे ना किती छोटं आहे तरीसुद्धा त्याला किती मोहर आलेला आहे. ते आता लांबून व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात नाही येणार, पण त्याला मोहर आलेला आहे. म्हणजे छोट्या आंब्याच्या झाडांना आलेला आहे, काय काय छोट्या आंब्यांच्या झाडाला नाही आला. बरेच अशी आंब्याची झाडं आहेत की काय काय जण काय काय ह्याला मोहरसुद्धा नाही आणि काय काय ह्याला आंबेसुद्धा तयार व्हायला लागलेले आहेत असं आहे. आणि वरती आणि खालती बाग अशा दोन बागा आहेत. तर हे तुम्ही पाहू शकता की ह्या आंब्याच्या झाडाला किती मोहर आलेला आहे. तर आज मी ठरवलं होतं की पूर्ण आंब्याच्या बागेमध्ये राऊंड मारायचा, पण पूर्ण आंब्याच्या बागेमध्ये माझा राऊंड मारून झाला नाहीच. अर्धेच वरची हाफ आणि खालची हाफ अशा अर्ध्याच बागेमध्ये माझा राऊंड मारून झाला. आत्ता खालच्या बागेतून वरच्या बागेत चाललेली आहे. तर तुम्हाला आता मी वरची बाग दाखवते. आत्ता मी तुम्हाला निम्मीच खालची बाग दाखवलेली आहे. आता वरच्या बागेत तुम्हाला मी घेऊन जाते. तर वरची बागसुद्धा म्हणजे दोन्ही पण सेमच अशा लांब आहेत बागा आणि मधून असा रस्ता आहे. तर बऱ्यापैकी आंब्याच्या बागेची मेहनत झालेली आहे. गवत वगैरे काढून झालेलं आहे त्याच्यातलं आणि काव वगैरे झाडांना लावून झालेली आहे. आणि आता जे काय त्याला फवारण्या वगैरे असतात ते सुद्धा आता मारून झालेलं आहे. कारण आता आंब्याला मोहोर येण्यासाठी सुद्धा बरीच औषधं असतात, ते सुद्धा फवारणी करून झालेलं आहे. आणि किती छान सनसेट दिसत आहे बघा. तर त्या सनसेटचं सुद्धा चित्र मी तुम्हाला सनसेट दाखवलेलं आहे. तर किती सुंदर सनसेट दिसत आहे. तर ना आता मी चालले होते आतमध्ये, जे की म्हणजे वरच्या बागेमध्ये किती मोहर आहे ते आपल्याला पाहायचं आहे, म्हणून मी आतमध्ये आणलं होतं. चला तर मग आता आपण पाहूया. तर बऱ्यापैकी काय काय आंब्यांना आहे, काय काय आंब्यांना नाही. आणि काय झालेलं आहे, म्हणजे वरच्या बागेपेक्षा खालच्या बागेत जास्त मोहर आहे आणि पूर्ण असं हे बाग अशी नांगरलेली आहे, त्यामुळे किती छान दिसत आहे. तर इकडला पोर्शन एवढा आहे आणि इकडला एवढा पोर्शन आहे. आणि खूप म्हणजे ही काळी माती नव्हती बरं का या रानामध्ये, परत काळी माती आणून टाकलेली आहे. वरती ना बरीच अशी छोटी छोटी पण झाडं आहेत आणि मोहर खालच्या झाडांपेक्षा वरच्या झाडांना कमी मोहर आहे. आता ह्या आंब्याला सुद्धा मोहर आहे, इकडे सुद्धा मोहर लागलेला आहे मोठ्या मोठ्या झाडांना. तर व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू पहा.
तर अशा प्रकारे आंब्याची बाग आता सगळी रेडी झालेली आहे. रेडी झालेली आहे म्हणजे स्वच्छ करून झालेली आहे, गवत काढून झालेलं आहे, सगळं त्याला करून म्हणजे त्याची काय मेहनत असते ती सगळी करून झालेली आहे. फवारण्या वगैरे सर्व काही मारून झालेलं आहे आणि त्याला ते का वगैरे लावतात ते सुद्धा झालेलं आहे. म्हणजे सगळी आता बाग रेडी आहे म्हटलं तरी चालेल. चला तर व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे जे काही नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील आणि तुम्ही व्हिडिओ माझे नवनवीन पाहू शकाल. चला तर भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. चलो बाय.